पुढची एक महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे खेडच्या काळीची वाडीमध्ये एक चिमुकल्याला बिबट्या हल्ल्यातून तो थोडक्यात बचावलेला आणि हल्ल्याचा संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. चिमुकला झोक्यावरती खेळत असतानाच बिबट्या अचानक कुत्र्याची शिकार करण्यासाठी थेट कंपाऊंडमध्ये घुसला आणि काही क्षणातच चिमुकल्याने प्रसंगावधान राखत घरामध्ये धाव घेतलेली आहे. कुटुंबियांनी आरडाओरडा केल्यामुळे बिबट्या घाबरून पळून गेला. बिबट्याच्या या थरारक हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यात. या घटनेनंतर परिसरात चांगलंच भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि स्थानिकांनी वन विभागाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी सुद्धा केली आहे.
मी शाळेतून घरी जाताना चाललो होतो, वाघ असं दोन्ही बाजून कापूस आहे, मी मधून चाललो होतो आणि माग कुत्रं खेटून चाललो होतं.
हां
डायरेक्ट कुत्र्यावर झेप घेतली, कुत्रं सुटून डायरेक्ट घरी गेलं.
हां
मी पळालो जोराची आणि आजूबाजूची मोठी माणसं गोळा केली.
म्हणजे त्यांनी पाहिलं का हे झालं ना?
हा, पाहिले, ते खुरपीत होते आणि त्यांनी पाहिले, मग ते आरडले मोठे.
किती वाजले होते?
कुत्र्याला हे झालं का? का-
हा, कुत्र्याला डास केलं.
किती वाजले होते?
केलं.
साडेपाच वाजता.